बीएसयूपीच्या घरात राहणाऱ्या रहिवाशांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मानले आभार. ठाणे शहरातील धर्मवीर नगर येथील बीएसयूपी योजनेच्या घरात राहणाऱ्या रहिवाशांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानून एकच जल्लोष केला. बीएसयूपी घरात राहणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना एक टक्के मुद्रांक शुल्कात सवलत देऊन अवघ्या शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याचा निर्णय घेतल्याने या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयाबद्दल शासनाचे आभार मानण्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. धर्मवीर नगरमधील बीएसयूपीच्या घरात राहणाऱ्या अनेक रहिवाशांना या निर्णयाचा फायदा झाला आहे. या घरामध्ये राहणारे रहिवासी हे हातावर पोट असून छोटे मोठे काम किंवा व्यवसाय करतात. अशा रहिवासांना मुद्रांक शुल्क म्हणून चोपन्न हजार ते एक लाख चौतीस हजारपर्यंत अधिभार सोसावा लागणार होता. मात्र या निर्णयामुळे प्रतिदस्त शंभर रुपये मोजून आपल्या घराची नोंदणी करता येणे शक्य होणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा थेट लाभ या घरात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला होणार आहे. युवासेना कोर कमिटी सदस्य असलेले नितीन लांडगे यांनी याबाबत पुढाकार घेऊन या रहिवाशांचा संवाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी घडवून दिला. यावेळी धर्मवीर नगरमध्ये राहणाऱ्या लाडक्या बहिणींनी या निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले. तसेच शिंदे यांचा रहिवाशांच्या वतीने जाहीर सत्कार करण्याची इच्छा व्यक्त केली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रहिवाशांचे आभार मानले. तसेच या वाचलेल्या पैशांचा योग्य विनियोग करावा अशी अपेक्षा या महिला भगिनींकडून व्यक्त केली. तसेच आपण सदैव लाडक्या बहिणींच्या पाठीशी असल्याचे सांगत त्यांनी दाखवलेल्या प्रेमाचा आणि विश्वासाचा विनम्रपणे स्वीकार केला. या निर्णयाचा फायदा ठाण्यातील बीएसयूपी आणि जेएनयूआरएमच्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या सहा हजार तीनशे त्रेचाळीस गरीब कुटुंबांना होणार आहे.
हा, सगळ्यांना शुभेच्छा.
फोटो आहे आणि सर्व महिला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत आणि
लाडके लाडक्या बहिणींना शुभेच्छा. आणि मागे लाडके भाऊ पण उभे आहेत पाठीमागे. अरे आता तुमचा रेडी स्टॅम्प ड्युटी शंभर रुपये होणार ना, शंभर रुपयामध्ये.
साहेब, सर्वांना खूप फायदा झालेला आहे या निर्णयामुळे आणि धर्मवीर नगरमध्ये आज दिवाळी साजरी करत आहोत आम्ही.
हा, करा करा. आता सगळ्यांचे पैसे वाचले ना सगळ्यांचे.
शिवाजी महाराज की.
आपण जर बघितलं तर बीएसयूपी
लाडक्या भावाचा, लाडक्या भावाचा.
अरे बाबा, लाडक्या बहिणींचा विजय असो.
साहेब, तुम्हाला धर्मवीर नगरमध्ये यायचं, एक जंगी सत्कार तुमच्या लाडक्या बहिणींकडून आम्ही करणार आहोत. तुम्ही जे आमचे एक ते दीड लाख रुपये जे रजिस्ट्रेशनला चालणार होते ते फक्त शंभर रुपये केलेले आहेत. त्याच्यामुळे खूप मोठा हातभार आज धर्मवीर नगर मधल्या परिवारांना लागलेला आहे. कमीत कमी तीन ते चार हजार लोकांना याचा सरळ फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण आहे साहेब. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
सगळ्यांना शुभेच्छा. मा- लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा, लाडक्या भावांना पण शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. आणि असंच का या ठिकाणी पुढे पण गोर गरिबांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी सरकार निर्णय घेत राहील.
चालेल सर, आम्ही आम्ही सर्व भेटायला येतो तुम्हाला.
नागरिकांना मिळालेला आहे. त्यामुळे
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिववर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
ओके, शुभेच्छा सगळ्यांना.
द्वारे जे आहेत एकनाथ शिंदे जे आहे ते या धर्मवीरनगरमध्ये आपल्याला नागरिकांशी
आता तुमचं एक लाख रुपये जिथे लागणार होते तिथे शंभर रुपयात काम होते ना. आता ते पैसे परिवारासाठी वापरा. हा, ठीक ठीक, ओके ओके, ठीक आहे.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा Janadesh.
Helmet man of India यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना हेल्मेट वाटप. रस्ते अपघातांत मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणावर जनजागृती होणे अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. ठाणे जिल्हाधिकारी आवारातील जिल्हा नियोजन भवनातील सभागृहात चित्रमेधे विजन आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती कार्यालय, पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हेल्मेट वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले राघवेंद्र कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल, उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महानगरपालिका आयुक्त Anmol Sagar, lieutenant colonel Vivek Tiwari, I T तज्ज्ञ पवन द्विवेदी, निवृत्त लेफ्टनंट कर्नल मोहित गौर, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, चित्रमेधे विजनचे आयोजक बबन लाटे व विशाल लाटे यांच्यासह मोठ्या संख्येने ठाणे पोलीस स्कूलचे प्राथमिक विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या उपक्रमाचे कौतुक करताना जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ म्हणाले की ठाण्यात लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम प्रथमच राबविला जात आहे. ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. सर्वसाधारणपणे अठरा वर्षानंतर वाहन चालवण्यास पात्र झाल्यावर तरुणांमध्ये हेल्मेटचा वापर वाढतो, परंतु राघवेंद्र कुमार यांनी मांडलेली लहानपणापासून हेल्मेटची सवय ही संकल्पना मुलांमध्ये सुरक्षिततेची जाण निर्माण करणारी आहे. कार्यक्रमात हेल्मेट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना हेल्मेट न घालण्याचे धोके आणि वापराचे महत्त्व समजावून सांगावे, तसेच विना हेल्मेट दिसणाऱ्या व्यक्तींना योग्य मार्गदर्शन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी विद्यार्थ्यांना केले. राघवेंद्र कुमार यांनी या उपक्रमाचा उगम कसा झाला तसेच हेल्मेट वापराचा प्रसार करण्यामागील अनुभव सांगितला. ते म्हणाले, लहानपणापासून मुलांना हेल्मेटची सवय लावली तर ते मोठे झाल्यावर कोणतेही वाहन कधीच विना हेल्मेट चालवणार नाहीत. त्यामुळे भविष्यातील अपघाती मृत्यूचे प्रमाण निश्चितच कमी होईल. या कार्यक्रमात जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी वीर शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या जीवनावरील प्रसंगावर देशप्रेमावर आधारित एकपात्री एकांकिका सादर केली. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना देशभक्तीचा प्रभावी संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांना प्रतिकात्मकरित्या हेल्मेट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदक पटकविलेल्या शौर्या अंबुरे या विद्यार्थिनीचा जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
संत शिष्य नर्तिका दगड, ठाण्यात इतिहासाचा मोठा शोध. इतिहासाच्या पाऊलखुणा आजही जुन्या ठाण्याचे अस्तित्व दाखवून देत आहेत. शहर स्मार्ट सिटीच्या दिशेने वेगाने बदलत असताना अनेक वारशाच्या खुणा काळाच्या पडद्याआड जात आहेत. अशात प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या पाडकामात पगडी घातलेल्या संताची कोरीव प्रतिमा असलेला प्राचीन दगड सापडल्याने ठाणेकरांमध्ये ऐतिहासिक उत्सुकता प्रचंड वाढली आहे. नवीन आधुनिक मनोरुग्णालय उभारण्याच्या कामात अनेक जुन्या इमारती हटविण्यात येत आहेत. याच प्रक्रियेत अनेक वर्षे बंद अवस्थेत असलेल्या एका बंगल्याचे पाडकाम सुरू होते. पाडकामादरम्यान हा सुंदर कोरीव दगड प्रकाशात आला आणि कामगारांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या. सुमारे अडीच ते तीन फूट उंच आणि सव्वा ते दीड फूट रुंद असलेल्या या दगडावर अत्यंत सूक्ष्मतेने केलेली शिल्पकला स्पष्ट दिसून येते. डोक्यावर पगडी घातलेले संत, त्यांच्या शेजारी उभा असलेला शिष्य आणि बाजूला उभी असलेली नर्तिका अशा तिन्ही प्रतिमा अतिशय प्राचीन कलाशैलीत साकारल्या आहेत. प्राथमिक अंदाजानुसार हा दगड भरपूर जुना असण्याची शक्यता आहे. या परिसराच्या इतिहासाशी संबंधित कोणतीही नोंद रुग्णालय प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याने या दगडाचा नेमका उगम, काळ आणि सांस्कृतिक संदर्भ जाणून घेण्यासाठी अभ्यास करण्याची मागणी जोर धरत आहे. ठाणेकरांच्या मते अशा मौल्यवान कलावस्तू आजच्या विकासाच्या काळात सापडणे ही दुर्मिळ संधी असून या ठेव्याचे तात्काळ जतन करणे अत्यावश्यक आहे. रुग्णालय परिसरात यापूर्वीही ब्रिटिशकालीन मुखवट्यांचे दगड बांधकाम पडताना दिसून आले. या जागेत अजूनही अनेक ऐतिहासिक अवशेष दडलेले असण्याची शक्यता अधिक बळावली आहे. शहराचा विकास आणि इतिहासाचा वारसा या दोन गोष्टींची सांगड घालून जुन्या वस्तूंचे जतन करावे अशी मागणी जोर धरते आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
शिधावाटप प परिमंडळाची गॅस सिलिंडरच्या टेम्पोवर मोठी कारवाई. व्यावसायिक गॅस सिलिंडरचा ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात काळाबाजार होत असल्याचे आढळत आहे. वागळे एस्टेट येथील दालमिल नाका परिसरात शिधावाटप प परिमंडळाचे उपनियंत्रक यांच्या पथकाने गॅस टेम्पोवर मोठी कारवाई केली.
या कारवाईत एकोणीस किलो वजनांचे भरलेले सोळा आणि रिकामे एकोणपन्नास सिलेंडर्स तसेच सहा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. ही कारवाई शिधावाटप प परिमंडळचे उपनियंत्रक प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिधावाटप प परिमंडळाचे सहाय्यक नियंत्रक प्रदीप काळे यांच्यासमवेत फिरते पथकाने केली. फिरत्या पथकाने वागळे इस्टेट रोड क्रमांक बावीस येथील दालमिल नाका परिसरात अचानक छापा टाकला असता टेम्पोमध्ये अवैधरित्या व्यावसायिक वापराचे विविध तेल कंपनीचे गॅस सिलेंडर साठवून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला. या कारवाईत पथकाने एकोणीस किलो वजनांचे भरलेले सोळा आणि रिकामे एकोणपन्नास सिलेंडर्स तसेच टेम्पो त्यासोबतच सहा लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. संबंधित गुन्हा श्रीनगर पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आला आहे. या कारवाईत फिरत्या पथकातील सहाय्यक नियंत्रक शिधावाटप प्रदीप काळे, शिधावाटप अधिकारी महेश कुसमुडे, शिधावाटप निरीक्षक सर्वश्री भगवान खंडेराव, गणेश हरणे, मनीष शास्त्री तसेच शिधावाटप कार्यालय क्रमांक छत्तीस प ठाणे या कार्यालयातील सहाय्यक शिधावाटप अधिकारी संदीप बागवे यांनी कारवाईत सहकार्य केले. Bureau report, Janadesh.